दोस्ताव, आज आम्ही चाललो, पाणी पडायला लागलं तर आम्ही चाललोय विहार तलावला मच्छी पकडाय. न हे पहा, संजय मामा तिकडे आहे ना आम्ही इकडे. आम्ही आता दोस्ताव पोचलो फिल्म सिटीत होतो. आता सगळा हिरवा हिरवा झाला इकडं. न इकडं शूटिंग होत फार. रस्ता तर पक्का खाली आहे. हा, तेव्हा आम्ही आता हत्तीगेट जवळ आलो तिथं ना, गाड्या ते तिकडे लावल्यात आम्ही लोकांनी ना. आता इथून चालत चाललोत ना, फार मजा यायची. मी पण पहिल्यांदाच चाललाय तल्याला. तर बघू, रोड तर एक नंबर आहे इकडं. आणि पहा, माणसा पण नाही उडी हाकून. जो पाणी वाहायला लागलाय ना, आम्ही त्याच्या तो डोंगराशी निघून नव्हते. पहा आता ये रस्त्याला इकडची गेटवर रस्ताच आहे, पण आम्ही मच्छी निघलो, कारण की फॉरेस्टवाला सोडत नाही संग ना. रस्ता एकदम सामसूम आहे ना, बाजूला सगळा हिरवा हार आहे होतं. पहा दोस्ता, झाडा पहा कमी मोठी हा. दोस्ता, इकडशी अजून आम्हाला अर्धा पावणा तास चालायचा आहे आणि पाण्याने पण पक्का कालोख करेल आहे. हे पहा, पाणी इकडे कसा वाहायला लागला, पाण्याचा पण आवाज मस्त. थंडाई पण लागायला लागले आताशीच आवाजला. दोस्ता, मेन रस्ता सोडून आम्ही आता शॉर्टकट डोंगराशी रस्ता आहे ना, तिकडशाच आम्ही चालत होती. पहा वाट कशी आहे, पाण्या बिण्याच्या मच्छी जायला लागत आहे न. पाणी पण जोरात दिलं होता मंगाशी. तो रस्ता आम्ही तिकडशीच सोडला. ते डोंगरातला शॉर्टकट रस्ता. न दोस्ताव पहा, परत पाणी आलाय जोरात पक्का. न अर्धे आमची माणसं पाठी थांबली हा ना. पाणी थांबत आहे, पडत आहे, थांबत आहे, पडत आहे. न होतो खाऊ घेतलाय मी खाया बोटका भरून ना. ना पाणी लागूनच राहिलाय. होतो हो. दोस्ता, होत्या पहा, वाघांना, हरणांना, प्राण्यांना इकडं पाणी पिया करायला आहे मस्तपैकी. ना दोस्ता, आम्ही आता परत रोडवर आलोय. ना हे रोडला होते ब्रिटिश लोकांनी सांगा पहिलेच्या टायमाला बनवेल. तो रोड पहा अजून किती मस्त हाय, मजबूत. ना आपल्याकडे तर आता गव्हर्नमेंट रस्ता बनवते तर एक पाण्याचेच निघून जात, पण होते पहा किती जुना रस्ता हा. आता इकडचे लोक परत डोंगराच्या रस्त्याला जातात ना. होते पहा पाईपलाईन आहे तुळशी तल्याची, होते ते पूरपर्यंत आहे ना. आम्ही आता ते पाईपलाईन पार करून ना आता तल्याचे आसपास पोचलो हो. अर्धा तास तर चाललो आम्ही कवाशी. पिशव्या बिशव्या होत्या पहा, घेऊन चाललो. दोस्ता, आम्ही आता तल्याला पोचलो आहो. चिखल आहे पक्का. पहा तला.
जास्त पाणी वाढलं ना, तर ही डोंगरी पण बुडून जाईल.
ही वाली?
ही पाण्याची, ही सांगत चालू ठेव. ही सालुंकीची डोंगरी.
ही सालुंकीची होती.
हा, ही सालुंकीची डोंगरी.
हा.
अगर पाणी बारा जास्ती झाला, ही डोंगरी पण डुबून जाईल.
हा, न यो पाणी होतो, पाणी कुठपर्यंत जाय?
यो पाणी ते टोकापर्यंत जाईल.
हे झाडांच्या तिकडं?
हा, झाडांचे पार पूर आहे ते पाईप पर्यंत. अख्खा यो भरून जाय मग.
असं.
हा, मग ती डोंगरी बुडली बी ना.
कुठे? पाला. पाला आहे तो.
सर्दीच आहे ना तो?
दोस्तांनो, होतो पहा मामास आता बिसा टाकाय चाललाय पाण्यात. तो मस्तपैकी टोपी बिपी भरले डोक्यात. पहा वाडे तिकडे बिसाई करायला लागलाय, सोडायला लागलाय.
ना भाऊ बाबा वाजत चालला. या डोक्यात थैली भरला. हो, वाडमा पहा. बिसा टाकत टाकत कुठपर्यंत गेलाय. ते लोक तिकडं बिसा टाकायला लागलेत ना, आम्ही इथं बसलोत मांड्या घालून होतो ना. सोहम खाऊ खायला लागलाय ना. पाण्याने पहा किती कालोख करेल आहे, फार कालोख करेल आहे ना. थंडी हवा मस्तपैकी चालू आहे ना. जास्ती माणसं नाही हाताळलेलं इकडं आता. रातचे येथील नाईटवाला तर काय माहीत नाही, पण आता सध्या आम्ही आहोत ते तिकडे समोर माणसं आहात थोडे, ते ट्यूबवर टाकत आहात ना. आम्ही इकडे बसून मजा पाहत आहोत. तर हे कापडाखाली बॅगे बिगी आपल्या झाकून ठेवल्यात, म्हणजे पाणी आला तर भिजायला नको. तो पहा, पाण्याने लगेच कालोख केलाय. तो पाणी पहा ते साईडशी किती आलाय, पक्के जोरात आलाय पाणी. होतो पहा डोंगर हो दोस्ता हो, दिसायला लागला, एवढं जोरात पाणी आलाय. पक्का वारा सुटलाय दोस्ता हो, फार म्हणजे फार जोरात पाणी लागेल आहे. अर्ध भिजलो पण आहो ना, हिवाटलं पण आहो. दोस्त पहा, पाणी गेला आता पक्का. हे आम्ही होते कापडाखाली दपेल होतो तिघ जण हो ना. भिजलोय ना तर हिव लागायला लागले पक्की न. वारा सुटलाय पक्का. हो, यो पहा संजय मा काय घेऊन आलाय हातात. तो पहा पाणी किती आलाय दोस्ता हो, पक्का पाणी आलाय ना. इकडं माणसा पण आता यायला लागले ना, पाण्याने पक्का कालोख केलाय. होतो पहा दोस्ता हो, कसा पाणी आलाय होतो. हे इकडचे पक्का वारा पाणी दिलाय.
हे याच्यात.
यो वाडमा मच्छी घ्यायला आलाय पकडून ना. होते पहा. होते पुढं.
ते खवल्याचा पिल्ला.
आता होतो बा पाठी किती पाणी आलाय ना. या साईडला पहा किती ऊन पडायला होतो. होतो इकडं तर ऊन ना, इकडं पाणी, पक्का पाणी दिला होतं साईडला. वड्या होतो पहा दोस्ता, वड्या. ते मच्छी आम्ही भरायला लावले, आता कपड्यात बांधायला लावलेला आहे ना. आम्ही ते त्या साईडला चाललोय.
ती पहा, बुडी मच्छी आम्ही पकडले ना, आता अजून पकडायची आहे. ना दोस्ता, आम्ही आता ते डोंगरीवर चाललो आम्ही लोक. ना कावलं पहा किती आम्ही तिथं बसलो. पाणी पक्का थंड आहे वाटतं. हो तो पहा दोस्ता, ते साईडशी आता या साईडला आम्ही पाण्याशी चालत चालत आलो. ना मध्ये भिसा होता तिथं, ना पायाला अडकेल होता सोमचे. ना आम्ही डोंगरीवर आलो आता. होते पहा. त्या साईडशी पाणी आहे दोस्ता हो. आणि हिला सालुंगीची डोंगरी सांगत. इथं मंगू काका न संजमा इकडं कापड बांधायला लागला, म्हणजे पाणी आग पेटवाय. त्याच्या खाली आपण आग पेटवायची ना. इकडं आहे कापड बांधलाय ना. पाणी पहा किती आलं, तिकडच्या बिल्डिंग येऊन नाही दिसत आहे. मग ते पहा दोस्ता, कसं ट्यूब जायला लागलं. काका ते डोंगराकडशी लाकडा घेऊन नाही हो. काका आता लाकडा घेऊन ना. आम्ही आता चाललो पाग माराय. होतो संजमाने घेतल्या हातात ना, तिघच चाललो आम्ही पाग माराय. संजमा आता पाग मारायला लागलाय, पहा कसा मारलाय. आलाय संजमा काय? हा, ही पहा दोस्ता, मच्छी दिलाय. होती पहा.
या बारका काय करू? ती पहा कुडुशी आहे. मी पाण्यात सोडू आपण. बारके आहे तेव्हा. ना दोस्ता, होतो पहा काय भेटलाय. चित्रवड्याचा पील होतो.
मग पाऊस आला, छत्री घेऊन ये जा. भिजू नको.
पक्का जोरात पाणी आलाय दोस्ता हो. आणि इथं आग पेटवलाय मंगू काकाने. हो, होतो पहा.
जाऊ दे, दगड दे बारका. बारका दगड दे. बारका दे दगड.
डेंजर पाणी आलाय ना का, पक्की हिव लागायला लागले. जाम म्हणजे जाम होतो. सो वाटलाय पक्का. फार जोरात वारा पाणी दिलाय.
काय पडला बघ.
होतो आमचा कापून होतो पहा दोस्त, आमचा कापून होतो उडवला उडत जोरात वारा दिलेला आहे. आज नाही हिव पक्का लागायला लागला, म्हणजे भिजलोय आम्ही. तर तो संजय तिकडे पकडून नाही का? मग का आग पेटवायला लागेल.
हा? फोन नाही केला तर त्याने? फोन करत सांगेल ना?
आग पेटवले फुकून फुकून मंगू काकाने. मंगू काकाने इथं आता ही होती मच्छी पकडेल ती
साडूच आहे, मंगेश आहे,
आता मच्छी पकडून
मस्त मीठ
रोम आहे माझा.
ठेवला
मसाला लावून फ्राय करायला लागलाय.
आहे.
हा. यो आहे महाराज तल्याचा ही भिंगा सकट आजो ते वाडीने धुतलाय का नाही बरोबर?
पाण्या पाण्यात धावला ते भेंगा त्याच्यावर येतील ना.
काय माणूस रे यो.
अरे पण ते त्याच्यात तरंगतील ना भेंगा. तल्याचा मावरा.
तवा माहित नाही पण वाढीमा झाला आता चुलीजवळ बसून गरम.
झाला ना, मग गरम झाला. आणि इथं ना आग लावत नाही ना, सगळं झाला गरम झाला. येऊ दे काय सुक हे वलाय.
होती पहा दोस्ता मस्तपैकी तलायला लागला ना. होती लाकडा तर ओली ओलीच, पण आग पहा आम्ही कशी पेटवेल आहे.
तो शेकाय टाकायचा होता मी. इथे तेलात टाक थोडा. हा
यो ना
हा हा, तो घे घे तरी.
जित्ता मावरा त्याचा काय धरत ना.
दोस्ता आम्ही आता दिसायला मच्छी पाहायला चाललो आहो. अडकेलाय काय नाही ते काढत पिशवीत जमा करत. त्या पॉवर बँक तिकडे ठेवला. पाणी पहा, पाणी गरम आहे दोस्ता हो. चल.
तुला कसं लागेल आहे तर तिकडचे जात का संजय?
बिल्डिंग पहा दोस्ता हो कशा.
गाडी फुटलेच आहे रे, तेव्हा तुला बोलवलं, तू ये इथे. पलटी खाला काय? आणि तो मावरा खराब करून टाकला. अय्या, वापस लागला घ्या तर.
काय करता तू त्याच्यात? काय होईल ना त्याला?
ते आणलेस काय?
नाही चल.
मावरा काढ ना तू.
सोडायचं नाही रे.
होती पहा दोस्ता हो कशी मच्छी.
तिकडच जाऊ दे, तिकडच जाऊ दे पाणी.
खाली आहे लागेल.
तो ते तसा उचलला ना, तर एकदाच गेला रे मावरा. कानोसा तो. तो एकदाच उचलला ना. मस्त होता मोठा. भाऊ पाहतच राहिला मला, तर काय करू बोलला, गेला तर गेला. हे एकलाशी नाही निघत राहिला, दोघं पाहिजे.
होतो पहा दोस्ता, कमरोडा पाणी आहे. ओढ्या मध्ये ना आम्ही पकडायला लागलेत मच्छी.
मावरा. एकलाशी नाही काढवता रे मला, नाही तर मी तुला बोलवतो पण नाही. हे काय असं मावरा ती लगेच पलट.
होते पहा, ओढी मच्छी आम्ही पकडलेला आहे याच्यात ना. खाली भिसा आहे ना. होतो पहा, पिशवी भरून मच्छी आम्ही पकडले. आता हे पहा, आम्ही कोडी मच्छी पकडले. होती पहा पिशवी. होती पहा. मस्त फ्रेश मच्छी होती. होती पहा.
सांगून चुकतास ना, सांग ना माझं, मला पाटणं चुका द्या करत.
होती पहा दोस्त, कशी मच्छी होती ना.
येला ये अशी काढायची अशी.
होती पहा.
ये अशी काढायची, एक बघा.
चार.
ही जल ही.
भाऊ बाबा हिव लागलाय.
नाही.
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 याचा पाक टाकला ना मी का?
हा.
तर दोस्त, आम्ही आता तल्यातली मच्छी पकडून झाली. सगळ्या बॅग बिग भरल्या होत्या पहा. बॅगे भरल्या ना आता आम्ही होल कानोल्याचे ना.
कानोबा, कानोबा.
कानोब्याच्या ओलाला आता आम्ही इथून चाललोय. आता तल्याशी निघू. तर दोस्त, आम्ही आता चाललोय कानाच्या ओला का. न यो तला पहा इकडं. तो दोस्त, रस्ता पहा, कानाच्या ओलात आलो हूँ. हा. हो. हा.
कानोसा काढला काय?
यो संजय मामा. कोण पोचला?
तो बघ, खाली पडलं, तो बघ. अरे मला अरे बघ.
दोस्ता, ती पहा अर्धी माणसं ते तिकडं हा कालोखात. नाही यो वाडे इकडं न मुगवा तिकडं पागणार ना संजमा ते तिकडे गेलाय होते.
लांब लांब आहे पार.
पहा, आम्हाला तल्याची कोणबी भेटली होती पहा कशी. लोकांनी परत मच्छी पकडून आणला.
तल्याचा मल्या, मल्याचा तल्या.
न दोस्ता, होते पहा, पाईपलाईन पहा होते कसे. तर दोस्ता, आम्ही आता चाललो घरा. ना पक्का कालोख पहा, किती कालोख होतो, कालोख होतो. दोस्ता, होतो पहा यो काठ्याचा होल. होतो. दोस्ता, आम्ही ये डोंगराशी आलो आता ना, फार थकलो ना, तो वाडे माना आम्ही पक्क थकलो. आम्ही 4 वाजता इथे होतो ना, आता किती वाजला?
11.
11 वाजला. काही टाइम आता समजलाय ना. आता आम्ही चाललो घरा. यो रस्ता इकडशी गेलाय. दोस्ता, आता जिथं गाड्या लावेला तिथं आम्ही आलो. हा ते पहा. तर दोस्ता, आम्ही आता तल्याशी ते तिकडशी आलो आम्ही लोक ना, आता आम्ही चाललो घरा ना. होतो पहा दोस्ता.